कामशेतजवळील पूजा हॉटेल या ठिकाणी श्री पंढरीनाथ सातकर वय वर्ष 55 यांच्यावरती चार अज्ञात लोकांनी हेल्मेट घालून आलेले लोक होते, त्यांनी फायर केलेलं आहे. त्यांच्या डोक्यात गोळी लागलेली असून पेशंटची कंडिशन ही सिरियस आहे. त्याचबरोबर त्याच्या सर्व बाजूने आम्ही तपास करत आहोत. काही संशयित आम्हाला जे तपासादरम्यान वाटत आहेत, काही गोपनीय माहिती मिळते, त्यांच्या शोधावरती पोलीस रवाना झालेले आहेत.
अजून डॉक्टरांचा संपर्क होऊ शकले नाही, कारण आज रविवार असल्यामुळे थोडी अडचण येत आहे.
भाऊ विनोदे भाऊ विनोदेचे पोरं ना भाऊ खुर्ची तुटलेली.
पण पोलिसांनी
काय ना साहेब, आम्ही इथं खाटो साहेब, आम्ही इथं खाटावर बसलो होतो. मी शेठ या खुर्चीवर बसले होते समोरच्या. आमची दोघांची TV तोंड होती आणि मागून अज्ञात माणसांनी गोळ्या झाडल्या. त्या आवाजामुळं मोठा आवाज झाला आणि म्हणून मी तिकडं पाहिलं तर बंदूक एकाच्या हातात, म्हणून त्या चादर अंगावली टाकून मी खाटावून उडी टाकून त्याला धरायला गेलो तर ते पळाले.
किती जण होते आणि
चौघजण मी पाहिले.
कशा अवस्थेत होते ते?
हेल्मेट होती आणि काळ्या रंगाच्या आणि पांढरा शर्ट आणि काळ्या पॅन्ट, पायात बूट, हातात मौजी.
किती गोळ्या त्यांना लागल्यात सातकरांना?
दोन फटाफट आवाज झाले. मग गोळ्या किती लागल्या काय हे मी पाहिलं नाही. लगेच त्यांना उचललं आणि माझ्या धाकल्या मुलाच्या गाडीमध्ये दवाखान्यात पाहुणा हॉस्पिटलला पाठवलं आणि मी कामशेत पोलीस स्टेशनला गेलो.
घेतलं मी गर्दीत.